हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज आपण वांग्याची भाजी बनवूया. मस्तपैकी भरलेली वांगी बनवूया. आता ताजी ताजी जाऊन मी वांगी आणली, हे बघा. ठीक आहे, तर आता ह्याला आपण चिरूया आणि पाण्यात टाकून घेऊया. ठीक आहे, चला, हे बघा, हे घेतलेलं आहे. त्याला भरलेली चांगली वांगी बनवूया. असं बघूया, किरकं बिरकं काही नाही बघा, काहीच नाही. तर पाण्यात टाकून घेते. ठीक आहे, तर असे सगळे वांगे कापून घेऊया. सगळी आता वांगी चिरलेत, मस्त पाणी ठेवले. आता आपण ह्याची तयारी करूया. हे बघा, आता हे टमाटर घेतलंय मी धुवून धुवून ठेवलं इथं. हे कोथिंबीर, हे शेंगदाणे, हळद, मीठ, धनिया पावडर, अद्रक, खोबरं, ह्याचं सगळं वाटण तयार करते एकदम. ठीक आहे, चला. हे बघा, आता हे भांडे घेतले मिक्सरचं, त्याच्यामध्ये मी खोबरं टाकते. ठीक आहे, हे अद्रक टाकते बघा, अद्रक टाकते, कोथिंबीर टाकते आणि हे सगळं शेंगदाणं हे सगळं एक जीव करते बघा. आणि त्यात कसं लाल तिखट बाकी टाकायचं, ते लाल तिखट मी टाकणार आहे बघा. ठीक आहे, हे सगळं मी वाटून घेते बघा. ठीक आहे, लाल तिखट बाकी आहे, मी टाकते ती वरनं. ठीक आहे, चला, हे वाटलं बघा मी आता मिक्सरमधून बारीक केलं बघा, हे सगळं वाटलं. आता हे वाटण काढते बघा, एक जीव झाला. कसलं बी न पाणी टाकता मी वाटले, पाणी बिणी अजिबात नाही टाकलं बघा. ओलं खोबरं आहे, जसं की ओलं खोबरं आहे, हे बघू शकता. ठीक आहे, छान मस्तपैकी वाटलेलं आहे. ठीक आहे, आता हे बघा, याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं फक्त, हे लाल तिखट टाकायचं. हे बघा, मस्त तिखट करून चांगलं करते एकदम. ठीक आहे, आता ह्याला एक जीव करते ह्याला असा, हे बघू शकता, एक जीव करते, त्यातले वांगे काढते. आता हे बघा, आता ह्या वांग्याच्या ह्याच्यामध्ये हे भरून घेते आणि मस्तपैकी चुलीवर दाखवतो तुम्हाला. हे बघा, असं भरते. ठीक आहे, ह्याच्यामध्ये सगळं भरलं आहे बघा मी वांग्याचा मसाला. तर हे टमाटर कापलेलं मी टाकून देते ह्याच्यामध्ये. ठीक आहे, आता आपण चुलीवर जाऊया बनवायला. सगळी तयारी केली बघा मी. ठीक आहे, तर तुम्हाला कसं वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि असे तुम्हाला छान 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 रेसिपी दाखवते. फोटो काढते जरा. काढला फोटो. ठीक आहे, तर चला आता आपण चुलीवर जाऊया. चूल पेटवून घेते आणि बनवूया. चला मम्मी विचार बघा, चूल पेटली मस्तपैकी एकदा. तेल हे करते टाकते, चांगली पेटली बघा चूल आता.
कढाई दे का?
आणलो का? चुलीवर स्वयंपाक बघू शकता तुम्ही. पलटी आणि काय पलटी आणलं ना, धुवा येतोय धुवा. चला तेल टाकले, तेल नाही कमी, थोडंसं तेल आहे कमी. तेलातच बघा मी कसं बनवतो तुम्हाला दाखवते. हे बघू शकता मी तेल एकदम कमी तेलावर बनवते, कारण तेलच नाही आपल्याकडे. तर हे बघू शकता तुम्ही एकदम हे टाकते मी आता हे आतमध्ये, ही हलवून बनवून घेते चांगलं. हे झाकण आण घ्यायचं, झाकण मोठं. हे काजू ह्याला झाकण आण. कारण आपल्याकडे तेल नव्हतं, कमी तेलात बनवते बघा. तरी सुद्धा आपण आहे ना डाईटचं बी जेवण असतं ना तसं बनवते बघा. तेल आलं तर टाकूया आपण ह्याच्यावर. तर आता ह्याचं झाकून ठेवायचं बघा हे. ठीक आहे, मोठा ना झाकण आता ह्याला वापरून घेते नुसतं मी. ठीक आहे, गेला की ओम तेल आणायला, पण आता कुठं थांबत बसू, बिना तेलाचं पण जेवण बनतंय आहे का नाही. आता वापरते चांगलं, वापरून घ्याच लागतं ह्यात थोडंसं हे करायचं. बरं चाललं मस्त लागलं जाल. आता ओपन करते जरा. आता तेल आणि थोडंसं तेल टाकूया, तर वापरू त्याचं कसं काय. चला त्याला ओपन करते मी जरा. बघ चांगलं वापरते मस्तपैकी एकदम, बघू शकता तुम्ही बघा. आता थोडंसं पाण्याचं तिकडं टाकते जरा.
हे आणा की हळदीची पुडी का.
आता थोडासा तेलाचा असा हे करते बघा मी, तेलाचा मी पाण्याचा मी असा हात घालते आणि मारते.
हॅलो. वरणाची वरणाची अंडी, मटकी वाली मटकी डाळ,
बघू शकता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, बिना तेलाचा सुद्धा व्हिडिओ कसं बनतं.
मटकी डाळ, मटकी डाळ. हा, आणि दीदी काय म्हणते बघा हो.
बिना तेलाचा पण आपण व्हिडिओ बनवू शकतो आणि कालवण बनवू शकतो एकदम मस्तपैकी, आहे का नाही.
पोहे आणा म्हणते एक.
चला आता ओपन करूया. हे बघा मस्तपैकी एकदम बनते बघा. हे बघा बघू शकता एकदम चांगलं वापरते जरा. अजून हे करायचं, थोडंसं पाण्याचा शिटोला मारायचा वर. कसं काय वाटतंय जेवण? हा गावरान मस्तपैकी चुलीवर जेवण बघा, टकाटक जेवण आहे. तर कोणाकोणा वांग्याची भाजी आवडते सांगा नक्की कमेंटमध्ये, आणि लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. आणि असं तुम्हाला व्हिडिओ दाखवत जाईन मी. फोटो काढते जरा मी, एकदा ओपन करते. आता तुम्ही म्हणसान तेल नाही कालवणाला, असं आहे तसं आहे. भावानं आपली रिअल जिंदगी दाखवतो आपण. तेल कधी नसतं, कधी चटणी नसते, कधी हे गरिबाच्या घरी असंच असतं एकदम. आता तेल आणायला लक्षातच नव्हतं आणि कुठं तेल असं ती करू थांबू म्हणलं, अजून आलं नाही तेल, अर्ध पकत आलं आहे तेल माहिती आहे का. आणि त्यात होतं थोडंसं तेल, बस झालं. जास्त तेल खायचं नसतं एकदम, हृदयाला चांगलं नसतं तेल खाल्ल्यालं. म्हणून जेवढं तुम्ही तेल कमी खाचा आणि तेवढं चांगलं असतं. कुणा कुणाला चांगलं वाटलं की मी बिना तेलाची पण भाजी बनवली, किती लोकांना छान वाटलं त्यांनी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि त्यांचं नाव मी नक्कीच घेईन माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये की ह्यांची कमेंट मला छान वाटली. आणि कमी कमी तेलावर बनवायला खूपच छान वाटतं जेवण एकदम. आता बघा सवर्णा गेली गवताला गेलती, तर मी तितक्यात भाजी टाकली आली. मग सवर्णा पुरी बघा घर साफ करतात, मी भाजी टाकते चुलीवर, गॅसवर पण नाही बनवत. असं नाही की मला गॅसवरच पाहिजे, हा कधी कबार गॅसवर बनवते की मी, असं नाही की, पण मला जास्त कोण चुलीवर बनवायला आवडतं एकदम मस्त मस्त चुलीवर बनवते मी. तुम्हाला कसं वाटतंय चुलीवरचं जेवण, कोणा कोणा आवडतं? मग मी भाजी बनवली, सवर्णा सरप्राईज होईन. सकाळी मी उठली 5:30 वाजता, मला लगेच झोप लगेच उठ माझी होत जाते, म्हणजे लवकर होती झोप माझी, लवकर झोपते मी संध्याकाळी आणि लवकर उठते. मग सवर्णा आमची झोपेत आहे तर मी झाडून बिरून काढून बसली सकाळी. सवर्णा लय खुश झाली बाई आज बी माझी सवर्णा, म्हणजे सवर्ण म्हणते लय भारी लय भारी, म्हणून मग 2 अंडी खाली आज मस्तपैकी एकदम. चला ओपन करून बघते आता. थोडासा पाण्याचा सुतळा मारलाय बघा, मी तुम्हाला दाखवते. चला हो का, पाण्याचा सुतळा मारलाय तसा, असं काही खाली लागत नाही काय नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे बघा बघू शकताय, अजून चांगला मसाला भाजतोय चुलीवर. गॅस काय गॅसवर म्हणते या, जास्त काय चुलीला ही नाही लावला मी, हात नाही जास्त ही गेलाय. बघू शकताय, दिसतंय का बघा. आता अजून झाकून ठेवते.
काय मग कसं वाटतंय? मग मस्त वाटतंय ना? कोणा कोणा भाजी आवडती वांग्याची भाजी, भरलेली वांगी बनवते मी. असं तुम्हाला काय ना काय रेसिपी दाखवत जाईल. आता मी 2 दिवस राहते, आता मुंबईला जाणार आहे मी. मुंबईचं तुम्हाला ब्लॉग दाखवीन जरा, कारण मुंबईला पण घर आहे, मुंबईच्या घराकडे लक्ष द्यायचं आहे जरा. त्याच्या पण घरचं काम आहे खूप जास्त. आता गेलं तुम्हाला ते पण दाखवीन एकदम. ठीक आहे. लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, चांगल्या कमेंट करत जावा. असं तुम्हाला थोडंफार काय ना काय दाखवत जाईन एकदम मस्तपैकी एकदम. आता कालवण जे हे आले बघा, अजून एकदा ओपन करते मी. बघू शकता तुम्हाला आता मी ह्याचा व्हिडिओ दाखवत थांबा. बघू शकता तुम्ही. चांगलं उलटं पालटं करते मसाला. बघू शकता तुम्ही मसाला बघा, आहे का नाही भारी भारी भारी. आता तेल आणलं की टाकते तेल ह्याच्यात थोडंसं बघा. पण मी थोडंसं पाण्याचा शितोडा मारून ही भाजी बनवली बघा. पाण्याचा शितोडा कशा म्हणतात ते टाकलाय आणि मसाला चांगला परततोय बघा. ठीक आहे, आता ह्याला झाकून ठेवूया आपण परत एकदा. तेल आणले, तेल टाकते जरा. ठीक आहे, चला चला तेल आणलंय.
340 झाले, 380 झाले, 380 आणि 440 झाले.
ठीक आहे, मला पगार आला का नाही मग जास्त पैशाचं राशन भरते बघा, म्हणजे सगळे वस्तू घरामध्ये लागते, बरोबर आहे का नाही.
500 झाले.
आता तेल टाकते
30 रुपयाचं. हां,
बघा,
30 म्हणते तुम्हाला. ते 130 रुपयाचा, 130 रुपये किलो तो कमी करतो.
फुगती.
हे 60 रुपयाचं, हे 30 रुपयाचं, हे 60 रुपयाचं, हे 60 रुपयाचं. हां,
आता 2 पळ्या टाकते तेलाच्या, बारक्या बारक्या आहे का अशा.
हे कट कर थोडंसं. हां, 70 रुपयाचं. आणि ही 60 रुपयाचं.
बस झालं, जास्त बी तेल नको काय नको आहे का नाही.
40,
आणि हे तेलाची टिप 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 असं करून ह्यात परत बघा असं करून, कधी बी तेल फेकून नाही द्यायचं, असं ठेवून द्यायचं एकदा.
40 आणि
ठीक आहे, तर चला आता हे हलवते मी जरा.
आणि हे 20, हे 130.
चाकून बघते काय कमी आहे का काय नाही. ठीक आहे,
किती झालं?
थोडंसं मीठ कमी आहे, मीठ टाकूया आपण.
तांदूळ आणलं 2 किलो.
ठीक आहे भावांना बहिणींनो, कालवण बघू शकता कसा मसाला झाला बघितला का?
ठीक ठीक आहे.
बघितला, बिना तेलाचं पण होतंय, पण आता तेल टाकले मी वरनं. पण तुम्हाला कसं वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. बघू शकता बघा,
आणि मग 10 शंभर
मी जरा हे करते जरा, बघू शकता बघा किती मस्त मसाला भाजला आहे, बघू शकता
50 रुपये 50 रुपये फरक पडला.
बघा, छान वाटते ना
50 रुपये फरक पडला.
बघा. मसाला किती छान भाजलाय आणि भुजते हो का, बघितला का? आता ह्याच्यात हे बघा, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, चला भावांना बहिणींना, धुरातोय कसं वाटतंय तुम्ही सांगा नक्की. चांगला एकदम मसाला भाजलेला आहे, हे बघू शकता तुम्ही किती मस्त मसाला भाजलेला आहे. सगळं कसं वाटते मसाला बघा.
पुढे बाबा.
हा बघा आमच्या सवना किती आराम भेटतोय. मी सवना आता गवताला गेलती तर तितक्यात मी आपलं कालवण बनवते, मला जाऊ द्या म्हणलं. हे बघू शकता एकदम बघा मस्तपैकी मसाला भाजलेला आहे
कधी
बघा भावांना बहिणींना. आता पाणी टाकते, मसाला चांगला भाजलेला आहे.
आणि मग मला
अजून घे सवना पाणी धर बाय. चुलीवर बनवलं असं बी नाही गॅसवर बनवलं. मला काय सवना म्हणली होता चुलीवर बनव, पण मी बनवलं ना चुलीवर. तेवढं 4 दिवस गॅस जाईल ना हो, आहे का नाही? बरोबर आहे का? पाणी टाकते बघा.
वेगळं दिसायला लागला.
सवाना हे कर ना, पकड असं घे ना, पकड सरळ बसवला, पकडा पकडा जा.
तीन ऑप्शन.
बघा तुम्ही कालवण बघू शकता कसं वाटते कालवण. आता ह्याला चांगलं पाणी टाकले बघा मस्तपैकी जरा. आता ह्याला चांगलं शिजवून करून घेते चुलीवर बघा, छान वाटते ना. असे तुम्हाला छान छान रेसिपी दाखवून एकदम गावरान टाईपची बघू शकता बघा.
जिफ्रनला काय व्हायचं विचारते का डोकं?
चालू आहे माझं.
150 झालं.
मम्मी घरी बनवते तुला.
राहू दे, राहू दे, मी करते.
मला बनवायचं.
सांभाळ घसरण पाय ग. वा, लय भारी.
पाणी कुठे?
मस्त आहे. अगं बाय, चालू आहे ही. चला भावांनो, मस्त झालेलं आहे. थोडंसं मीठ टाकते, मीठ कमी आहे असं मी. ठीक आहे, आता चुलीला जाळ घालते चांगला आणि चांगलं शिजवून घेते एकदम मस्तपैकी. चुलीवर चाललाय बघा स्वयंपाक. तर कसं कसं कोणा कोणा आवडलं नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवून चुलीवरल्या मस्तपैकी एकदम गावरान पद्धतीच्या. किती किती लोकांना वाटतं की मुंबईला जावं मी, काही इथंच तुम्हाला व्हिडिओ टाकू मी. किती किती लोकांना असं वाटते त्यांनी कमेंटमध्ये लिहा एकदम. ठीक आहे, बघा बाय चूल शिजत आले आता मस्तपैकी. चुलीला जाळ चाललाय चांगला, बघू शकता एकदम. ठीक आहे, स्लोवर आता ठेवून देते गॅसवर. हो का, गॅसवर म्हणते हे आता हे करते, आले शिजत आले तर आता हे करते थोडंसं हराव ठेवते ते, म्हणजे हराव चांगलं पकन बघा एकदम. ठीक आहे, तर तुम्हाला कसं वाटते कसं नाही व्हिडिओ नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, स्वयंपाक झाला आहे, आता भाकऱ्या करून घेते. आता सवर्ण भाकऱ्या करेन मी, कालवण केले तर सवर्ण भाकऱ्या करेन. उद्याच्याला मी दोन्ही स्वयंपाक भाकऱ्या पण मी करीन आणि कालवण पण मीच करीन, पण लवकर मी स्वयंपाक करेन. तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि कसा वाटला कसं नाही कमेंटमध्ये सांगा एकदम. ठीक आहे, चला bye, love you, bye bye. आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या तिन्ही चारी चॅनलला. काय सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट चांगल्या करा एकदम. ठीक आहे, तर उद्या माझा स्मिता सातपुतेचा पार्ट चौथा पार्ट उद्या मी टाकेन एकदम 12-1 वाजता. ठीक आहे, तर सपर्यंत सगळ्यांना बाय बाय.